नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे कराडमधून. कराडला झाला रोटरी क्लब ऑफ कराडचा पदग्रहण समारंभ. पद्मश्री तथा सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ तात्याराव लहाने यांना rotary क्लबच्या वतीने मानपत्र प्रदान करण्यात आले. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती सदनात रोटरी क्लब ऑफ कराडचा अडुसष्टवा व रोटरॅक्ट क्लब ऑफ कराडचा पदग्रहण समारंभ पार पडला. यावेळी डिजिटल साधनांचा वापर व डोळ्यांचे आरोग्य या विषयावर डॉक्टर तात्याराव लहाने यांचे व्याख्यान झाले. डिजिटल तंत्रज्ञान जेवढे फायदेशीर आहे तेवढेच ते योग्य काळजी न घेतल्यास घातक आहे. डिजिटल साधनांचा वापर करताना डोळ्यांचे आरोग्य जपा असा मौलिक संदेश डॉक्टर लहाने यांनी दिला. मोबाईल व संगणक याचा वापर करताना ते पंचेचाळीस सेंटीमीटरपेक्षा जास्त अंतर दूर ठेवावेत असेही त्यांनी सांगितले. असिस्टंट गव्हर्नर रोटरियन राजीव रावळ यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. rotary क्लबचे मावळते प्रेसिडेंट बद्रीनाथ धसके यांच्याकडून नूतन प्रेसिडेंट रामचंद्र लाखोले यांनी तर मावळते सेक्रेटरी शिवराज माने यांच्याकडून रोटरियन आनंदा थोरात यांनी रोटरी क्लब ऑफ कराडचे सर्व डायरेक्टर तसेच अन्य पदाधिकारी यांनी पदभार स्वीकारला. रोटरॅक्ट क्लब ऑफ कराड सिटीचे प्रेसिडेंट अजिम कागदी, सेक्रेटरी प्रथमेश कांबळे व संचालकांनी पदभार स्वीकारला. असिस्टंट गव्हर्नर राजीव रावळ, बद्रीनाथ दसके, नूतन प्रेसिडेंट रामचंद्र लाखोले, रोटरियन जयंत जगताप यांनी मनोगत व्यक्त केले. पॉल हॅरिस झालेल्या रोटरियन मेंबरचा यावेळी सत्कार झाला. वाघाव येथील दिव्यांग व कर्णबधीर मुलीला कानातील अत्याधुनिक मशीन देण्यात आले. मधुमेह प्रोजेक्टबद्दल डॉक्टर राहुल फासे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. rotary चे सन्माननीय सभासद म्हणून अरुण पाटील व डॉक्टर अनिल देसाई यांना यावेळी पत्र देण्यात आले. माजी खासदार श्रीनिवास पाटील व माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या शुभेच्छा संदेशांचे यावेळी वाचन करण्यात आले. सेक्रेटरी आनंदा थोरात यांनी आभार मानले. रोटरियन शुभांगी पाटील, किरण जाधव यांनी सूत्रसंचालन केले. दरम्यान रोटरियन डॉक्टर अस्मिता फासे यांनी रेखाटलेल्या चित्रकलाकृतींचे प्रदर्शन उद्घाटन झाले. डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आणि मग मी असं ठरवलं की मी तीन महिन्यापूर्वी दिलेली तारीख आहे तर मी गेलं पाहिजे. आणि मग या rotary क्लबच्या फंक्शनसाठी आणि अस्मिताने काढलेल्या चित्रासाठी मग मी इथे यायचं ठरवलं. मला rotary लायन्स यायला जायला नेहमी आवडतं. त्याचं कारण असं आहे की या अशा सामाजिक संघटना आहेत की ज्याच्यामध्ये राजकारण अजिबात नाही.
दुसरी गोष्ट अशी आहे की हे दुसऱ्यासाठी काम करतात. आपल्याकडे आपण आता पाहतो आहे ग्रॅज्युअली दुसऱ्यासाठी काम करणं हे सोडाच, पण दुसऱ्याकडे पाहणंही बंद झालंय. म्हणजे आपण आता फक्त आपला चेहरा बघतो किंवा फोन बघतो, म्हणजे आपण आता इतराकडे बघायचं बंद झालं, म्हणजे कुणालाच बघत नाही. त्याच्यामुळं प्रेम प्रकरणं पण बंद झाले आहेत. हो, जे होत आहेत ते ऑनलाईन होत आहेत, त्याच्यात पैसे जातात किंवा मग मुलींना पळून नेलं, मुलाला पळून नेलं, आत्महत्या झाल्या, असं सगळं आभासी जगामध्ये आपण जगतोय. आणि ही जी माणसं आहेत, तुम्ही पाहिलं असेल की गतवर्षी त्यांनी एकशे एकावन्न सामाजिक वेगवेगळ्या गोष्टी केल्या. ते एकशे एकावन्न सामाजिक गोष्टी करणं एवढं सोपं नाही आहे. ते काही स्वतःसाठी काहीच केलं नाही त्यांनी, दुसऱ्यासाठी केलं. लहान असेल, मोठा असेल, चाळीस लाखाचा असेल, दुसऱ्यासाठी केलं. आणि त्यासाठी मी त्यांचे जे आजचे असिस्टंट गव्हर्नर आहेत राजीव रावळ साहेब, ते माझ्या बाजूलाच बसलेत. यांचं मार्गदर्शन असतं, यांचे जे गव्हर्नर आणि डिस्ट्रिक्ट गव्हर्नर यांचं मार्गदर्शन असतं. त्याचबरोबर मागचे जे बद्री बद्रीनाथ आणि शिवराज आहेत, मागचे अध्यक्ष आणि सचिव, त्यांनी हे सगळं काम वर्षभर केलं आहे. बद्रीनाथनी जाताना सांगितलं एकच वर्ष मिळतं. बद्रीनाथ rotary मध्ये रोज काम करतायत, अध्यक्ष असो किंवा अध्यक्ष नसो, त्यामुळे तुम्हाला काम करायला मुभा आहे, आणखी तुम्ही काम करू शकता. नवीन प्रेसिडेंट जे झाले आहेत ते रोटेरियन रामचंद्र लाखोले, आनंद थोरात, या दोघांचे मी मनापासून अभिनंदन करतो.